मध्ये दोरले बांधावे. चला, नवरदेवाचा शालू कुठं आहे? नवरीचा सुटबूट घेऊन या. नवरदेवाची नाकादिनत कुणा करते आहे? सर्व पाहुण्यांनी नवरदेवाच्या खांद्यावरती बसून घ्यावे. नवरदेवाच्या तोंडामध्ये साखरेचं पोत ठेवावे. अक्षदा सर्वांना मिळाला का? कुणा कुणाला जेवायचं त्यांनी वरबोट करा. ए, काय पाहुणे लय हावरे दिसतायत पाहुणे. जेवायचं म्हणलं की लगेच वरबोट करतायत. आयर केल्याशिवाय कोणी जायचं नाही असं कुणाची नम्र विनंती आहे? आता आलेल्या मावशींची आहे. आयर केल्याशिवाय कोणी जायचं, कारण जेवण पुढल्या महिन्यात करा, आयर मात्र आत्ता करा. आयर केल्याशिवाय जायचं अशी पंढरीच्या पांडुरंगाची नम्र विनंती आहे. कारण बाळानो, येणाऱ्या शनिवारी आमच्या गावामध्ये पंगत असते देवांची, वारकऱ्यांची. त्या पंक्तीमध्ये आमचं दान 5555 रुपयाचं असतं प्रत्येक वर्षी. म्हणून तुमचा निधी चांगल्या वारकऱ्यांच्या पोटामध्ये अन्न जाण्याच्या मदतीला धावून जाणार आहे. म्हणून बाळानो, हाताची घडी केली का सर्वांनी? म्हणून आयर केल्याशिवाय कोणी जायचं. आता बघा, काका कसे मंगलाष्टिका म्हणतात ते ऐका. हाताची घडी केली का? ओम नमः शिवाय नमः गोराय नमः लंबुआय नमः बुटकाय नमः वडगावच्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण घे नमः. नवरदेवाचे पाय बांधा. अक्षदा सर्वांना मिळाला का? मंगलाष्टिकेला सुरुवात करू द्या का? कोणा कोणाला जेवायचंय तरी वरबोट करा. ए, काय पाहुणे, पिसलं कुत्रं चावलं का काय? सारखं जेवायचेच म्हणतात पाहुणं. आता बघा, काका कसे मंगलाष्टिका म्हणतात ते ऐका. आता त्या मुलीचा लग्न लागलं, प्रत्येक मातेनं लेकीला जन्म, लेकीला जन्म द्यायला पाहिजे. आता बाळहत्या थांबली पाहिजे. आपलं गाव हागणदारीतून मुक्त झालं पाहिजे. सर्वांच्या संडास बांधलं पाहिजे. पहिली ते सातवे मुलांचं शिक्षण मॅडमच्या प्राथमिक शाळेमध्ये व्हायला पाहिजे. शुभमंगल. वाजंत्री वाजवा. वा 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 वा, वाजंत्री चांगले दिसत आहेत. हा, वाजंत्री उघड्यावर कोणी जाऊ नका.